चाल पोरी, घे आळूचे पानं धुवून ठेव सुकालं. बेसन, तांदूळाचं पीठ, धनिया पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ, ववा, तीळ, कुटेल लसूण, जिरं. टाक चिंच गुळाचं पाणी. घे पीठ घोटून, पाणी टाकू टाकू. ध्यानात घे, पीठ जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. सुकवेल आळूचं पान घे, त्याचं देठ काप, काप पानाच्या शिरा. घे पानं बेलण्यानं लाटून. सर्व पानाच्या शिरा कापाच्या, बेलण्यानं लाटून घ्यायच्या. पानाच्या शिरा कापल्यानं पानाचा रोल बनवता येतो चांगला. बेसन पीठ पण लागतं सर्वीकडं. बेसन पीठ घ्यायचं आणि पानाला सर्वीकडे लावायचं, कान्या कान्या कोपऱ्या कोपऱ्याला. जसं व्हिडिओमध्ये दिसतं तसंच पान फोल्ड करायचं. लेयर्स आळू वडी बनवत आहे आपण. जसं दाखवलं तसंच करायचं, मग म्हणशील सांगितलं नाही. अशी चौकोनी वडी बनवून घ्यायची, म्हणजे त्याच्या लेयर्स बनतात. आणि दुसरी वडी आपण अशी गोल बनवली आहे पुरी नेहमीसारखी. आता वीस मिनिटं वाफ द्यायला ठेवायच्या वड्या. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण उघडायचं नाही, दहा मिनिटानं झाकण उघडायचं. पाय मग कशा आळू वड्या तयार होतात. चौकोनी वड्या कापून घ्यायच्या. गरम तेल करायचं, वड्या गरम तेलामध्ये टाकायच्या, खरपूस तळून घ्यायच्या आणि मस्तपैकी मटकू मटकू खाऊन घ्यायच्या. पाय मग पोरी कशी लेयर्स आळू वडी बनती. तुझ्या आवडीनुसार तू कुरकुरीत खुसखुशीत वड्या तळू शकती. चाल पोरी, आता ठोक एक लाईक. आता म्हणायचं नाही येत नाही म्हणून. नक्की अशा आळू वड्या बनवून पाहायच्या. बनल्या आळू वड्या घ्या खाऊन.